देवेंद्रजी फडणवीस यांचा अनुभव आणि ह्यांचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स हे या विषयात अत्यंत चांगले आहेत आणि त्यामुळे जो निर्णय युती घेईल, जो निर्णय युतीतले नेते घेतील तो स्वीकारला जाईल. असा कुठचा रिटर्न नियम नाही आहे की एखादं कुठचं खातं कुठच्या मंत्र्याकडे असावं.
खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात आता एकंदरीत सत्ता स्थापनेकडे महायुतीची जी वाटचाल सुरू झालेली आहे आणि त्याआधी खरं तर सगळेच पक्ष जे ते विधिमंडळ पक्षनेता, गटनेता, प्रतोद यांची जी आहे ते आता निवड करताना पाहायला मिळतात. पण 2022 नंतर ही निवड आता अधिक चांगल्या पद्धतीने आणि उत्तमरित्या करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रत्येक पक्षाचा आहे. आणि ह्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जे ते भाजपचे आमदार Rahul Narvekar सर आहेत. सर, खरं तर तुम्ही अध्यक्षपदाचं कामकाज आणि त्याच्यानंतर संपूर्ण सत्ता संघर्षाचा प्रवास पाहिलेला आहे, त्यामुळे यंदा सर्वच पक्ष एक विशिष्ट काळजी घेतात आहेत का प्रत्येक नेता निवडताना, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मला वाटतं ही काळजी यंदाच नव्हे, प्रत्येक वेळेला नेता निवड किंवा प्रतोद यांची नियुक्ती करत असताना घेणं आवश्यक आहे, कारण ही पदं जी आहेत ती अत्यंत महत्त्वाची पदं आहेत. या पदातून एकूण विधिमंडळ पक्षाचं संचलन किंवा विधिमंडळ पक्षाचं कामकाज हे या पदाधिकाऱ्यांद्वारे योग्यरित्या केलं जातं. त्यामुळे गांभीर्यपूर्वक अशी निवड करणं हे अत्यंत आवश्यक आहे.
सर, खरं तर अनेकांना हे प्रश्न पडलेले असतात की राजकारण तर होत असतं, पण नेमकं विधिमंडळात कसं कामकाज चाललेलं जातं, कारण की मंत्रालयीन कामकाज आणि विधिमंडळ कामकाज या दोन्ही वेगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे नेमकं प्रतोद आणि मुख्य प्रतोदाचं काम काय असतं?
आपल्या सर्वांनाच माहिती आहे, संसदीय लोकशाहीत आपण विधिमंडळात किंवा पार्लमेंटमध्ये हे राजकीय पक्षांना रेकग्निशन देतो. म्हणजेच एखादं विधिमंडळ पक्ष आणि राजकीय पक्ष ह्याच्यामधला दुवा खरं तर प्रतोद किंवा मुख्य प्रतोद असतो. आपल्या राजकीय पक्षाची भूमिका ही विधिमंडळ पक्षाच्या सदस्यांनी योग्यरित्या पाळणं ही जबाबदारी मुख्य प्रतोदावरती असते. आणि म्हणूनच एखाद्या राजकीय पक्षाची भूमिका सभागृहात योग्यरित्या मांडण्याची असेल किंवा त्या संदर्भात मतदान करायचं असेल, त्या संदर्भात पक्षाची बाजू मांडायची असेल तर मुख्य प्रतोदांनी दिलेल्या राजकीय पक्षाच्या स्टँडप्रमाणे काम करून घेणं, मतदान करून घेणं हे मुख्य प्रतोदाचं अत्यंत महत्त्वपूर्ण असं कार्य असतं. आणि आपण बघितलं यापूर्वीही की ज्या वेळेला मुख्य प्रतोद राजकीय पक्षाची भूमिका आपल्या विधिमंडळ पक्षातील सदस्यांकडनं बजावून घेत असतात त्यावेळेला त्यांना व्हिप देणं आवश्यक असतं. व्हिप जर बरोबर दिला गेला नसेल तर त्या संबंधित जो विधानसभा सदस्य असेल त्यांनी जर व्हिपच्या अनुसार काम केलं नसेल तर त्याच्या विरुद्ध शेड्यूल 10 खाली डिस्क्वालिफिकेशनचे प्रोसिडिंग्ज आपण चालू करू शकतो. परंतु व्हिपच जर बरोबर बजावला गेला नसेल तर निरर्थ होतं, तुम्ही काहीच करू शकणार नाही. कारण प्रत्येक प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस प्रमाणे प्रत्येक विधिमंडळ सदस्याला पक्षाची भूमिका सांगणं आणि तसं मतदान करून घेणं हे व्हिप द्वारा केलं जातं, 3 लाईन व्हिप ज्याला आपण म्हणतो. आणि तो जर बरोबर बजावला नसेल तर अशी अपेक्षाच करता येणार नाही की त्यांनी ती भूमिका मांडावी किंवा त्याप्रमाणे मतदान करावं. आणि म्हणून व्हिपचा रोल हा पार्लमेंटरी डेमोक्रेसी, संसदीय लोकशाहीत खूप महत्त्वाचा आहे.
सर, याच पुढे जाऊन जर पाहिलं तर खरं तर चर्चा सुरू आहे ती म्हणजे पक्षनेत्याची. जर विरोधात बसलेले म्हणजे समोरच्या बाकावरचे जर आता पाहिले तर यंदा थेट शरद पवारांची जी राष्ट्रवादी ते जयंत पाटील पक्षनेतेपदी आलेले आहेत. ठाकरेंकडून आता ठाकरेंची धुरा सांभाळायला आदित्य ठाकरे यांना पक्षनेतेपद दिलेलं आहे. कसं बघता ते आता तुम्ही राजकारणात आहात, भाजपकडून तुम्ही कसं बघता?
नाही, मला वाटतं प्रत्येक पक्षाला आपापला नेता, विधिमंडळ नेता किंवा सभागृह गटनेता हा निवडायचा याची मुभा आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक पक्ष आपल्या विचारानुसार आणि आपल्या सोयीनुसार आपला नेता, गटनेता किंवा विधिमंडळ नेता हा नियुक्त करत असतं. आणि त्यामुळे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाने आपला नेता हा निवडलेला आहे. मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांनी पण आपला गटनेता आणि विधिमंडळ नेता, गटनेता हा निवडलेला आहे. प्रतोदही, मुख्य प्रतोदही निवडलेले आहेत. आता त्यांना या संदर्भातली माहिती ही फॉर्म 3 प्रमाणे विधिमंडळ सचिवालयाला आणि अध्यक्षांना कळवायला लागेल आणि ती कळवल्यानंतर त्याची नोंद घेतली जाईल.
पण खरं तर सर अद्याप भाजपचा पक्षनेता जो आहे तो फायनल झालेला नाही किंवा प्रतोद असेल गटनेता जो आहे तो अद्याप झालेला नाही. काही चर्चा आहेत का? कारण की तुम्ही ज्या मतदारसंघातून येतात त्याच ठिकाणी ह्या दोन्ही मंत्रालय आणि विधान भवन या दोन्ही गोष्टी तुमच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, तर त्यामुळे अजून काही चर्चा आहेत का? निरीक्षक आलेत का?
बघा, भारतीय जनता पार्टी ही नॅशनल पार्टी आहे, मोठा पक्ष आहे. देशातलाच नव्हे तर या विश्वातला सर्वात मोठा राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. आणि असं असताना भारतीय जनता पार्टीचं कार्य करायची पद्धत यासाठी एक सेट प्रोसिजर आहे. आमचं पार्लमेंटरी बोर्ड आहे, आमचे वरिष्ठ नेते आहेत दिल्लीत, आमच्या राज्यातले नेते आहेत. या सगळे त्या त्या स्टेजवर चर्चा करून शेवटी पक्षाच्या सर्वोच्च पदी बोर्ड जो आमचा पार्लमेंटरी बोर्ड आहे तो या संदर्भात चर्चा करून निश्चितपणे निरीक्षक पाठवण्याची भूमिका असेल, या संदर्भात योग्य ती कारवाई करून हा निर्णय लवकरच घेतला जाईल. परंतु आपल्याला सांगितल्याप्रमाणे पक्षाच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये पण या संदर्भात कसं कार्य व्हायला पाहिजे ह्याची माहिती आहे. त्यामुळे कुठच्याही प्रकारची घाई गडबड न करता पक्षाच्या संविधानात दिलेल्या तरतुदीनुसार आणि एकूण सगळा प्रोटोकॉल फॉलो करून हा निर्णय लवकरच घेतला जाईल विधिमंडळ गटातनं.
यातच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पक्षनेता अजून नाही आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्रीपदी वर्णी आणि त्याची चर्चा जोरदार आहे. PTIने हे वृत्त एका वरिष्ठ नेत्याला, भाजपच्या वरिष्ठ नेत्याला बोलल्यानंतर PTI या वृत्तसंस्थेने हे वृत्त दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे का, तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या मनात कोण मुख्यमंत्री?
बघा, आदरणीय देवेंद्र फडणवीसजी maharashtra भारतीय जनता पार्टी चे सर्वोच्च नेते आहेत. याबद्दल कोणाच्याही मनात कुठच्याही प्रकारची संभ्रम असू नये आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात maharashtraत आम्ही ही निवडणूक लढलेली आहे. देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत अनुभवी आणि अत्यंत पॉप्युलर असे नेते आहेत. त्यांची विश्वासार्हता राज्यातल्या गोरगरीब जनतेत आणि त्याचप्रमाणे राज्यातील तमाम जनतेत अत्यंत उंचीवरची आहे आणि त्यामुळे असं नेतृत्व जर का हे सरकार स्थापन होत असताना लाभलं तर निश्चितपणे यात राज्याचा विकास आणि राज्याची प्रगती होऊ शकेल असं माझं मत आहे.
यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सर, खरं तर मंत्री पदाची जी वाटाघाटी सुरू झालेली नाही अद्याप, पण गृहमंत्री पदावरून रस्सीखेच होताना पाहायला मिळते आणि नुकताच आता विरोधकांकडून म्हटलं जाते की प्रत्येक वेळी गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांकडे ठेवलं जातं. ज्यावेळेस ते आधी मुख्यमंत्री होते त्यावेळेसही त्यांनी त्यांच्याकडे ठेवलं, त्याच्यानंतर ते उपमुख्यमंत्री होते त्यावेळेसही त्यांनी ठेवलं, पण गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्र्यांकडे असायला हवं असं काही आहे का? आता काय वाटतं गृहमंत्रीपदाची?
असं काय ह्यापूर्वीही अनेक वेळा आपण बघितलं आहे की ज्यावेळेला विलासराव देशमुख साहेब हे मुख्यमंत्री होते, मला वाटतं त्यांच्याकडे UD होतं आणि होम मिनिस्ट्री ही ह्यांच्याकडे होती, आपले RR Patil साहेबांकडे होती. आणि त्यामुळे असं काय नियम नाही आहे की एखादी मिनिस्ट्री कोणाकडे असावी, परंतु देवेंद्रजी फडणवीस यांचा अनुभव आणि ह्यांचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स हे या विषयात अत्यंत चांगले आहेत आणि त्यामुळे जो निर्णय युती घेईल, जो निर्णय युतीतले नेते घेतील तो स्वीकारला जाईल. असा कुठचा रिटर्न नियम नाही आहे की एखादं कुठचं खातं कुठच्या मंत्र्याकडे असावं. शेवटी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असते कॅबिनेटची, संपूर्ण मंत्रिमंडळाची एखाद्या निर्णयावरती सामूहिक जबाबदारी असते. त्यामुळे एखादं खातं एखाद्याकडे असायला पाहिजे किंवा कोणाकडे असायला पाहिजे ह्या संदर्भात काय असा लेखी नियम नाही आहेत. परंतु आम्हाला ह्या गोष्टीचं ज्ञान आहे की ही निवडणूक आम्ही युती म्हणून लढलेलो आहोत, आम्ही युती सरकार इकडे स्थापन करत आहोत. त्यामुळे सगळ्यांबरोबर विचार विनिमय करून सगळ्या युतीतील घटकांबरोबर चांगली चर्चा करून या विषयाचा तोडगा निघेल.
शेवटचे दोन प्रश्न आहेत ते तुमच्या संदर्भातले आहेत. खरं तर नवीन सरकारला 2022 नंतर तुम्ही अध्यक्षपदी आम्हाला पाहायला मिळालं, संपूर्ण संघर्ष किंवा मग विधानसभेचं संपूर्ण कामकाज तुमच्या अध्यक्षतेखाली चाललं. यंदाच्या नवीन सरकार आता 5 तारखेला स्थापन होणार आहे, देशाचे पंतप्रधान येणार. विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar जे आधी होते ते आता पुढे आगामी काळात कोणत्या भूमिकेत आम्हाला पाहायला मिळतील, मंत्रीपदी, अध्यक्षपदी, आणि राहुल नार्वेकरांच्या मनात नेमकं काय?
नाही, हे बघा, माझा पक्ष जी जबाबदारी माझ्यावर देईल ती जबाबदारी मी योग्यरित्या पार पाडीन. निश्चितपणे माझ्या पक्षाने यापूर्वीही माझ्या अनेक संधी दिलेली आहे आणि न मागता दिलेली आहे. त्यामुळे मी पक्षाकडे कुठच्याही प्रकारची जबाबदारी स्वतःहून मागितलेली नाही आहे किंवा मागणार नाही आहे, कारण माझ्या पक्षाने मला भरपूर काही दिलेलं आहे. इतक्या कमी वयात, इतक्या कमी अनुभवात एवढी मोठी जबाबदारी, एवढा विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे आणि त्यातून निश्चितपणे पक्षाचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे हे दिसून येतं. आणि अशा परिस्थितीत ज्या पक्षाने मला एवढा मान सन्मान आणि जबाबदारी दिली आहे, विश्वास ठेवलेला आहे, तो पक्ष निश्चितपणे आपल्या कार्यकर्त्यांची योग्यरित्या काळजी घेईल असा मला विश्वास आहे. त्यामुळे जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी मी पार पाडेल.
याला फक्त थोडंच वाढवतो की Rahul Narvekar हे त्यांनी वकिलीचा अभ्यास केलेला आहे, त्यामुळे आणि इतर गोष्टींचाही ज्ञान जे ते राहुल नार्वेकरांना, तर एक शिकलेला नेता म्हणून राहुल नार्वेकरांकडे पाहिलं जातं. त्यामुळे राहुल नार्वेकरांना कोणत्या पदावर, मंत्रिपदावर काम करण्याची अशी स्वतः म्हणजे पक्ष तुम्ही जसं म्हणता ते पक्ष देईल, पण तुमची कुठल्या पदावर काम करण्याची इच्छा अशी आहे का?
नाही, खरं तर तुम्ही बघितलं तर प्रत्येक विभाग हा राज्याच्या प्रगती आणि जनतेला न्याय देण्यासाठी हा महत्त्वाचा आहे. कुठचाच विभाग असा कमी किंवा जास्त महत्त्वाचा नाही आहे. प्रत्येक विभाग महत्त्वाचा आहे म्हणूनच तो विभाग अस्तित्वात आहे. त्यामुळे जी जबाबदारी पक्ष देईल, विधानसभा अध्यक्ष बनणं हे पण अत्यंत महत्त्वाचं असं काम आहे. शेवटी संसदीय लोकशाहीचं संरक्षण करण्याचं काम हे विधानसभा अध्यक्ष करत असतात. त्याचप्रमाणे कार्यकारी मंडळात काम करणंही हे अत्यंत मोठी संधी आहे आणि मोठी जबाबदारी आहे. आणि ह्या कार्यकारी मंडळात विभिन्न खाते आहेत, त्या विभिन्न खात्यांमधल्या कुठच्याही खात्यात कोणालाही संधी करायची मिळाली तर त्यात ती एक गौरवशाली असं संधी आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही पालिका आयुक्त भूषण गगराणी यांना एक पत्र लिहिलेलं आहे, हॉर्स कॅरोसेल तुमच्या भागातल्या घोडा मैदानाच्या ठिकाणी बनवण्याची तुमची मागणी होती, पण त्याला जो आहे तो लाल कंदील दाखवलेला आहे, हिरवा कंदील दाखवला नाही का त्या कामाला, नेमके हे प्रकरण काय?
नाही, बँडस्टँड कुपरेज म्हणजे मंत्रालयासमोर जे बँडस्टँड आहे त्या ठिकाणी हिस्टॉरिकली किंवा हेरिटेज व्हॅल्यू आपण बघितलं तर हे छोटं घोडे मैदानच होतं, परंतु तिकडे काही इन्सिडेंट झाले, काही अपघात झाले, त्यानंतर घोडे मैदान म्हणून त्याचा वापर बंद झाला. आणि असं असताना दक्षिण मुंबईत टुरिझमच्या दृष्टीने किंवा एंटरटेनमेंटच्या दृष्टीने जसं परदेशात आपल्याला दिसून येतं, कॅरोसोल्स आहेत वेगवेगळ्या छोट्या छोट्या ठिकाणी, आकर्षित असे चिल्ड्रन राईड्स आहेत, हॉर्स कॅरोसोल्स आहेत जे ऑटोमेटेड पद्धतीने चालतात आणि तिथे मोठ्या प्रमाणात मग स्थानिक रहिवासी असतील त्याचा फायदा घेतात, लहान मुलं फायदा घेतात, टुरिझम अट्रॅक्ट होतं, टुरिस्ट येतात. तर त्या दृष्टीने आम्ही ह्या बँडस्टँडमध्ये हॉर्स कॅरोसोल निर्माण करण्याची मागणी ही महानगरपालिकाकडे केली. मी स्थानिक आमदार असल्यामुळे या संदर्भातला पुढाकार मी घेतलेला. आमचे नगरसेवक आहेत मकरंद नार्वेकर, हर्षिता नार्वेकर यांनी पण या विषयात पुढाकार घेतलेला. त्यात थोडी दिरंगाई होत आहे, परंतु मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात हे काम आम्ही पूर्ण करून घेऊ आणि निश्चितपणे दक्षिण मुंबईला एक नवीन एंटरटेनमेंटचा सोर्स आणि एक चांगलं उद्यान विकसित करण्यात आम्हाला फायदा होईल.
सर, अगदी शेवटचा प्रश्न घेऊन थांबतो, पुन्हा एकदा राजकारणाकडेच येऊन की नेता निवडीची प्रक्रिया सुरू झाली आहे का? तुम्ही आमदारात, तुम्हाला आतापर्यंत निमंत्रण आले का? कारण की 5 तारखेला शपथविधी आहे, स्वतः पंतप्रधान येणार आहेत, त्यामुळे त्या आधी या सगळ्या गोष्टी व्हायला हव्यात. तर तुम्हाला आमंत्रण आलंय का नेता निवडीच्या बैठकीसाठी किंवा त्या सगळ्या गोष्टींसाठी?
नाही, ती प्रक्रिया तर चालूच आहे आणि प्रोसेसप्रमाणे ते होणार आहे. मला वाटतं पुढच्या काही दिवसात ते
पण आमदारांना बैठकीसाठी बोलवायला लागतं त्याचं आमंत्रण.
नाही, त्याच्या आधी जी सगळी निरीक्षक येतील त्यांच्याबरोबर चर्चा होऊन दिवस ठरवला जाईल, वेळ ठरवला जाईल, हे सगळं प्रक्रिया चालू आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात, एखाद दोन दिवसात ही प्रक्रिया राबवली जाईल.
धन्यवाद सर आमच्याशी बोलण्यासाठी. तर हे होते आमदार Rahul Narvekar यांनी जो तो सविस्तर संवाद आपल्यासोबत साधलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साजिद कदमसह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.